Congress मध्ये आता अशी परिस्थिती झालेली आहे की खाली कुणीही जरी नसलं तरी वर हायकमांड मात्र जसं होतं तसंच आहे. कर्नाटकात मागच्या 2 वर्षांपूर्वी, 2.5 वर्षांपूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीनंतर जो एक फॉर्म्युला ठरवला गेला होता, ज्यानुसार dk Shivkumar जे कर्नाटक Congress चे अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं जाणार होतं. ही कमिटमेंट सध्या Congress ची हायकमांड पाळायला तयार नाही. Congress च्या हायकमांडकडे dk Shivkumar यांच्याशी बोलायला देखील वेळ नाही. ते त्यांच्याबद्दलच्या अनेक गोष्टी बोलत आहेत, सांगत आहेत, ते या गोष्टीची आठवण करून देत आहेत, पण तरी देखील Congress चा कोणताही नेता त्यांच्याबरोबर बोलायला तयार होत नाही. कारण Congress कडं आता कर्नाटकमध्ये पूर्ण बहुमत आहे आणि त्यांना असं वाटतं की dk Shivkumar जास्त काही वाकडं करू शकणार नाही. खरं तर जेव्हा या निवडणुका झाल्या होत्या तेव्हाच हा फॉर्म्युला ठरला होता आणि तेव्हा त्या न्यूजमध्ये देखील होता. पण Congress असं कुठेही स्पष्टपणे सांगायला तयार नाही की आम्ही हा फॉर्म्युला ठरवला होता किंवा ठरवला नव्हता. त्यामुळे आता कर्नाटक Congress चं काय होणार, dk Shivkumar यांचं काय होणार आणि Congress मध्ये निष्ठावंतांची अशीच अवस्था प्रत्येक राज्यात का होते आहे? इन मीन 3 राज्यामध्ये आता Congress चं सरकार आहे, तरी देखील Congress च्या हायकमांडला हे 3 राज्य मॅनेज करता येत नाहीयेत अशी परिस्थिती आहे. त्यामुळे dk Shivkumar नक्की काय करतील, dk Shivkumar यांना मुख्यमंत्रीपद मिळेल काय, या सगळ्या गोष्टींची चर्चा करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 2023 मध्ये कर्नाटकच्या विधानसभेच्या निवडणुका झाला. या निवडणुकीमध्ये Congress ला 135 जागा मिळाल्या तर बीजेपीला फक्त 66 जागा मिळालेल्या होत्या. यावेळी Congress नं ही निवडणूक लढवली होती प्रदेशाध्यक्ष dk Shivkumar यांच्या नेतृत्वाखाली. फक्त dk Shivkumar यांचं नेतृत्व नव्हतं तर dk Shivkumar यांचा पैसा देखील होता, कारण ते स्वतः एक मोठे उद्योगपती आहेत, त्यांच्याकडे पैशाचं मोठं साम्राज्य आहे, त्याचबरोबर कार्यकर्ते देखील आहेत. इथं dk Shivkumar यांची कास्ट देखील महत्वाची आहे, ते आहेत वोक्कलिगा समाजाचे. कर्नाटकमध्ये लिंगायत समाजाचं मोठं वर्चस्व आहे. वोक्कलिग समाजाचे देवेगौडा आहेत, कुमारस्वामी आहेत, हे वेगळे नेते देखील आहेत, पण Congress मधले एक मोठे वोक्कलिगा समाजाचे नेते म्हणजे dk Shivkumar. त्यामुळे dk Shivkumar यांच्यामुळे ही मतं देखील मिळाली. याशिवाय त्यांनी जो संघर्ष भारतीय जनता पक्षाच्या राज्याच्या काळात दिला त्याच्यासाठी देखील Congress ला भरभरून मतदान केलं गेलं होतं. पण तरीही 2023च्या निवडणुकीनंतर siddharamiah रुसून बसले आणि ते पक्ष फोडतील की काय अशी Congress ला भीती वाटायला लागली. त्यामुळं अखेर siddharamiah यांना पहिली 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद देण्यात आलं आणि असं ठरवलं गेलं अनऑफिशियली की dk Shivkumar हे पुढच्या 2.5 वर्षांसाठी मुख्यमंत्री असतील. पण आता या गोष्टीचा Congress ला विसर पडलाय. आता 2.5 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 20 नोव्हेंबरला ऑफिशियली 2.5 वर्ष पूर्ण झाली जी siddharamiahची झाली. त्यानंतर खरं तर dk Shivkumar यांना मुख्यमंत्रीपद द्यायला पाहिजे होतं, पण आता dk Shivkumar यांना हे मुख्यमंत्रीपद देण्याबाबत mallikarjunkharge, soniagandhi, Rahulgandhi कुणीही काही बोलत नाही. dk Shivkumar यांनी बीजेपीच्या राज्याच्या काळात अनेक प्रकारचा संघर्ष केला, त्यांच्या स्वतःवरती ईडीची कारवाई करण्यात आली, त्यांना जेलमध्ये जावं लागलं, सीबीआय त्यांच्या मागे लागली, त्यांचं पैशाचं मोठं साम्राज्य आहे, त्यामुळं त्यांच्यावर आरोप करायला अनेक गोष्टी भारतीय जनता पक्षाकडे होत्या, त्या सगळ्या केल्या गेल्या, तरी देखील ते स्वतः जेलमध्ये गेले पण ते बीजेपीमध्ये गेले नाहीत. याबद्दल Congress च्या तेव्हाच्या अध्यक्ष soniagandhi यांनी त्यांचं कौतुक केलं होतं. त्या स्वतः जाऊन dk शिवकुमारांना जेलमध्ये भेटल्या होत्या. या सगळ्या गोष्टी जरी झाल्या असल्या तरी या निष्ठावंत व्यक्तीला मात्र न्याय आता सध्या Congressमध्ये मिळत नाही आहे. 2018ची जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा मला आठवतं की बीजेपीकडं सगळ्यात जास्त म्हणजे 104 सीट होत्या आणि Congressकडे 78 ते 80 सीट होत्या. पण तरी देखील तेव्हा बीजेपीचा मुख्यमंत्री झाला होता, म्हणजे येडियुरप्पा मुख्यमंत्री झाले होते आणि त्यावेळी बीजेपी Congressचे आमदार फोडायचा प्रयत्न करत होतं, तेव्हा Congressच्या सगळ्या आमदारांना dk Shivkumar यांनी आपल्या हॉटेलवर ठेवलं होतं आणि त्यांनी ज्या पद्धतीनं त्या आमदारांना मॅनेज केलं होतं त्यामुळं येडियुरप्पा विधानसभेमध्ये अविश्वासाचा प्रस्ताव पारित करू शकले नाहीत आणि त्यांना आपलं मुख्यमंत्रीपद 3 दिवसात गमवावं लागलं. या सगळ्या मागं dk Shivkumar होते. Congressचा कर्नाटकातला मागच्या 10 वर्षाचा इतिहास बघितला तर dk Shivkumar यांनी Congressला कर्नाटकात जिवंत ठेवलंय, पण तरी देखील त्यांना आता न्याय मिळत नाहीये. म्हणजे या सगळ्या उदाहरणांवरून एक लक्षात येते की Congressमध्ये जे निष्ठावंत असतात त्यांचे निष्ठेची परीक्षा वारंवार बघितली जाते. जशी मध्य प्रदेशमध्ये ज्योतिरादित्य शिंदे यांची बघितली गेली, जशी राजस्थानमध्ये सचिन पायलट यांची बघितली गेली, तशीच परिस्थिती आता dk Shivkumar यांची आहे. dk Shivkumar यांनी सांगितलं की 5 ते 6 लोक होते, त्यांच्यासमोर ही सगळी कमिटमेंट झाली होती, पण आता ते असं म्हणतायत की मी याच्यापेक्षा जास्त बोललो तर माझ्या पार्टीला म्हणजे Congressला मान खाली घालावे लागेल, त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. पण त्यांनी एक ट्विट केले, त्यामध्ये ते असं म्हणतात की word power is world power, म्हणजे जी शब्दांची ताकद असते तीच खरी ताकद असते. थोडक्यात ते Congressच्या हायकमांडला हे सांगायचा प्रयत्न करतायत की तुम्ही तुमचा दिलेला शब्द पाळायची वेळ आलेली आहे. आणि कर्नाटकात जे सध्याचे मुख्यमंत्री आहेत siddharamiah, त्यांनी काही खूप चांगला कारभार केला आहे अशातलाही भाग नाही. siddharamiah यांच्या पत्नीच्या नावाने एक भूखंड अलॉट झालेला होता, त्यामध्ये भ्रष्टाचार झाला हे लक्षात आल्यानंतर त्या भूखंडाची अलॉटमेंट रद्द करायला लागली. म्हणजे जशी काहीशी केस महाराष्ट्रात पार्थ पवारांच्या बाबतीत झाली होती, जो व्यवहार रद्द केला गेला होता, तशाच प्रकारचा काहीसा प्रयत्न siddharamiah यांना देखील करावा लागला आणि तो व्यवहारच रद्द करायला लागला. अशा सगळ्या गोष्टी होत असताना siddharamiah यांना Congress का चिकटून बसते आहे, तर त्याचं एक कारण आहे, siddharamiah हे ओबीसी आहेत, ते गौडा आहेत, त्यामुळं ओबीसींची मतं, त्याशिवाय दलितांची मतं, या सगळ्या जातीचं गणित केलं जातंय आणि त्यामुळं Congress siddharamiah यांच्या बाजूने राहते. आणि जो वोक्कलिगा समाज या dk Shivkumar यांच्या बाजूने आहे तो साधारण कर्नाटकामध्ये 10% आहे आणि 10% हा फार मोठा नंबर नाही, या गोष्टीचा देखील इथं विचार होतोय. त्यामुळं जिथं निष्ठेपेक्षा जात जास्त बघितली जाते तिथं नक्कीच dk शिवकुमारांचा येणाऱ्या काळात देखील पराभव होऊ शकतो किंवा कदाचित त्यांना उद्या पर्याय नाही म्हणून जशी ज्योतिरादित्य सिंधिया यांना सोडावी लागली तशी Congress सोडावी लागू शकते किंवा कदाचित त्यांना मुख्यमंत्रीपद मिळेल, आज तरी वाटत नाही पण मिळू शकतं. dk Shivkumar यांनी राहुल गांधीची भेटण्यासाठी वेळ मागितलेली होती, पण राहुल गांधी यांना शिवकुमारांना भेटण्यासाठी वेळ नाही, पण त्याच राज्यातल्या प्रियांक खरगे यांना मात्र ते भेटले, कारण त्यांच्याकडे महत्त्वाचं असं बोलण्यासारखं काही नव्हतं, त्यामुळे तिथं कुठला मोठा डिसिजन घ्यायचा नव्हता. त्यामुळे dk शिवकुमारांना एका पद्धतीनं वेगळं काढलं जातंय आणि Congress संपूर्ण ताकद ही siddharamiah यांच्याच पाठीशी लावतंय असं सध्या दिसतंय. जसं त्यांनी कमलनाथ यांच्या बाबतीत केलं होतं तसंच काहीसं. त्यामुळं कर्नाटकात जे होतंय ते अगोदर मध्य प्रदेशमध्ये होऊन गेले, राजस्थानमध्ये होऊन गेले आणि त्यामुळं Congress ज्या पद्धतीने संपत चाललेली आहे, बिहारमध्ये जे झालं त्या अगोदर ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या ते सगळीकडे जे झालं, म्हणजे Congressच्या थोडक्यात या पराभवाला, जी Congress नष्ट होण्याच्या मार्गावर चाललेली आहे त्यासाठी काय जबाबदार असेल तर Congressचे नेते ज्या पद्धतीनं निर्णय घेण्यास चालढकल करतायत त्याचवरून हे सिद्ध होतंय की Congress याच मार्गाने पुढे जाणार आहे. कारण कर्नाटकचे एक महत्त्वाचे नेते असलेले mallikarjunkharge हे सध्या Congressचे अध्यक्ष आहेत, पण त्यांना जेव्हा याबद्दल विचारलं गेलं तर तेव्हा ते म्हणतात की याबद्दलचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील. म्हणजे मल्लिकार्जुन खरगेंना हे माहितीच नाही की स्वतः Congressचे अध्यक्ष आहेत म्हणजे ते पक्षश्रेष्ठी आहेत, पण ते म्हणतात की पक्षश्रेष्ठी घेतील म्हणजे ते कोण आहेत हे त्यांना देखील माहिती नाही. अशीच सध्या Congressची परिस्थिती आहे. पण तरीही एक dk Shivkumar यांच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला, नेत्याला Congressनं संधी द्यायला पाहिजे होती असं आम्हाला वाटतं. याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.